नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाची अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार बघा अठ्ठावन्नावा. या पार्टमध्ये आपण बघा नऊ मार्च दोन हजार चोवीसच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर मित्रांनो, याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली बघा डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. पहिला प्रश्न आहे बघा, भारतीय सैन्यांचा भारत शक्ती हा संयुक्त सराव कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क जैसलमेर राजस्थान या ठिकाणी बघा भारतीय सैन्यांचा भारत शक्ती हा संयुक्त सराव बघा आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये बघा तिन्ही भारतातील तिन्ही सैन्यांचा समावेश असणार आहे, ज्यामध्ये बघा नौदल, भूदल आणि हवाई दल या तिन्ही सैन्य दलांचा बघा यामध्ये समावेश असणार आहे. तर यामध्ये भारताचे दुसरे सी डी एस बघा अनिल चौहान, पहिले कोण होते तर जनरल बिपिन रावत हे पहिले होते आणि भारताचे दुसरे सी डी एस कोण आहेत तर बघा अनिल चौहान हे देखील बघा या भारत शक्ती संयुक्त सरावामध्ये बघा सहभागी होणार आहेत. यामध्ये शस्त्रे वगैरे काय आहेत तर बघा यामध्ये तेजस लढाऊ विमान, के नाईन तोफखाना, स्वदेशी drone, Pinaka multi barrel rocket launchers आणि कमी पल्ल्याचे क्षेपणास्त्र या सर्वांचा बघा या भारत शक्ती संयुक्त सरावामध्ये बघा सहभाग असणार आहे. आता सहभाग बघा तिन्ही सैन्य दलांचा असणार आहे. तर बघा तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख आपण पाहूया. तर बघा भूदल प्रमुख सध्या कोण आहेत तर मनोज पांडे. मनोज पांडे हे बघा भूदल प्रमुख आहेत. त्यानंतर हवाई दलाचे प्रमुख कोण आहेत तर बघा विवेक राम चौधरी हे हवाई दलाचे सध्याचे प्रमुख आहेत. आणि नौदलचे प्रमुख कोण आहेत तर आर हरिकुमार हे नौदलचे प्रमुख आहेत. आणि तिन्ही दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण आहेत तर बघा राष्ट्रपती. राष्ट्रपती हे बघा या सर्वांचे प्रमुख असतात. तर राष्ट्रपती सध्या कोण आहेत तर द्रौपदी मुर्मू, म्हणजेच या सर्वांचे प्रमुख कोण आहेत द्रौपदी मुर्मू. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेन बघा कोणत्या ठिकाणी किंवा कोठे सुरू होणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी बघा भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो बघा सुरू होणार आहे भारतामध्ये.
बघा पर्याय क आहे कोची केरळ. तर कोची केरळ या ठिकाणी बघा भारताची पहिली वॉटर मेट्रो, भारताची पहिली वॉटर मेट्रो बघा कोची केरळ या ठिकाणी सुरू झाली. त्यानंतर पर्याय ड आहे बघा कोलकाता पश्चिम बंगाल. तर कोलकाता पश्चिम बंगाल या ठिकाणी बघा भारताची पहिली अंडर वॉटर मेट्रो, भारताची पहिली अंडर वॉटर मेट्रो ही बघा कोलकाता पश्चिम बंगाल या ठिकाणी सुरू झाली. पहिली वॉटर मेट्रो कोची आणि अंडर वॉटर मेट्रो कोलकाता या ठिकाणी. त्याचबरोबर बघा जगातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन, जगातील सर्वात खोल मेट्रो स्टेशन बघा हे हावडा, हावडा या ठिकाणी बघा तयार करण्यात आले आहे. हे हावडा कोणत्या ठिकाणी आहे तर बघा पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा मुंबई. तर मुंबई या ठिकाणी बघा इलेक्ट्रिक डबल डेकर बस ज्या काही आहेत त्या बघा सर्वप्रथम मुंबई या ठिकाणी दाखल झाल्या होत्या. त्यानंतर हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहे तर बघा हरियाणा जिंद, हरियाणातील जिंद या ठिकाणी बघा हायड्रोजनवर चालणारी पहिली ट्रेन ही बघा सुरू होणार आहे. त्यानंतर पहिल्या इलेक्ट्रिक ट्रेनचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले तर बघा जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीर या ठिकाणी बघा पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचे उद्घाटन करण्यात आले. इतकी माहिती बघा या दुसऱ्या प्रश्नापासून आपण घे-, घेतली आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, पहिला भारत स्टीम बॉयलर एक्स्पो दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? तर योग्य उत्तर बघा पर्याय ड गुवाहाटी आसाम या ठिकाणी बघा पहिला भारत स्टीम बॉयलर एक्स्पो दोन हजार चोवीस हा बघा पार पडला आहे. तर याच ठिकाणी गुवाहाटी आसाम याच ठिकाणी बघा खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार चोवीस, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार चोवीस याचे आयोजन देखील बघा गुवाहाटी आसाम या ठिकाणी करण्यात आले होते. शुभंकर काय होते त्याचे तर बघा अष्टलक्ष्मी हे त्याचे शुभंकर होते. आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत तर हेमंता बिस्वा शर्मा हे बघा आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि समान नागरी कायदा संहिता लागू करणारे देशातील तिसरे राज्य कोणते बनले होते तर बघा ते आसाम राज्यच बनले होते. समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे तर उत्तराखंड हे पहिले राज्य आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा I am P प्रश्न आहे. सी डिफेंडर्स दोन हजार चोवीस युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान होणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब भारत आणि अमेरिका. भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा सी डिफेंडर्स दोन हजार चोवीस हा बघा युद्ध सराव होणार आहे. नंतर पर्याय ड आहे बघा भारत आणि थायलंड. तर भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान बघा पहिला आयुथाया युद्ध सराव पहिला आयुथाया युद्ध सराव हा बघा भारत आणि थायलंड या दोन देशादरम्यान पार पडला. त्यानंतर पर्याय अ आहे बघा भारत आणि युएई. तर भारत आणि युएई या दोन देशादरम्यान बघा डेझर्ट सायक्लॉन डेझर्ट सायक्लॉन हा युद्ध सराव बघा भारत आणि युएई या दोन देशादरम्यान पार पडला. त्यानंतर भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव पार पडला? तर बघा सदातनसिक सदातनसिक हा बघा युद्ध सराव आहे तो भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशादरम्यान बघा पार पडला आहे. पाचवा प्रश्न आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये I A E global compass पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क श्रीनिवास के स्वामी. श्रीनिवास के स्वामी यांना बघा मार्च दोन हजार चोवीसमध्ये I A E global global compass पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले आहे. तर पर्याय ड आहे बघा डॉक्टर प्रदीप महाजन. तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना बघा दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदीप महाजन यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा निखिल वाघ. तर निखिल वाघ यांना बघा डिजिटल मीडियाचा महाराष्ट्राचा बघा महागौरव पुरस्कार, डिजिटल मीडियाचा महाराष्ट्राचा महागौरव पुरस्कार हा बघा निखिल वाघ यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर पर्याय अ आहे बघा झोया अख्तर. तर झोया अख्तर आणि आसमा खान, झोया अख्तर व आसमा खान यांना बघा Bharat U K achievers award, Bharat U K achievers अवॉर्ड्सने बघा झोया अख्तर व अस्मा खान यांना बघा सन्मानित करण्यात आले आहे. सहावा प्रश्न आहे, प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ रिकेन यामामाटो. रिकेन यामामाटो यांना बघा प्रित्झकर आर्किटेक्चर बघा पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा प्रदान करण्यात आला आहे. सातवा प्रश्न आहे, टेस्ट क्रिकेटमध्ये सातशे विकेट घेणारा जगातील पहिला वेगवान गोलंदाज कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब जेम्स अँडरसन. हा बघा इंग्लंडचा खेळाडू आहे. तर हा बघा टेस्ट क्रिकेटमध्ये सातशे विकेट घेणारा बघा जगातील पहिला गोलंदाज बनला आहे बघा, वेगवान गोलंदाज हा जेम्स अँडरसन बनला आहे.
त्यानंतर बघा रविचंद्रन अश्विन हा पाचशे विकेट घेणारा पाचशे विकेट घेणारा बघा दुसरा भारताचा दुसरा गोलंदाज बनला आहे. भारताचा दुसरा गोलंदाज कोण बनला आहे तर रविचंद्रन अश्विन, पाचशे विकेट घेणारा दुसरा गोलंदाज भारताचा. सर्वाधिक विकेट टेस्टमध्ये कोणी घेतले आहेत तर बघा मुथय्या मुरलीधरन, मुथय्या मुरलीधर यांनी बघा सर्वाधिक टेस्टमध्ये विकेट घेतले आहेत. आणि पाचशे विकेट घेणारा पहिला गोलंदाज कोण आहे भारताचा तर अनिल कुंबळे. अनिल कुंबळे हा बघा पाचशे विकेट घेणारा भारताचा पहिला गोलंदाज आहे. त्यानंतर दुसरा गोलंदाज रविचंद्रन अश्विन. त्यानंतर पर्याय अ बघा कगिसो रबाडा. तर I P एलमध्ये सर्वात फास्ट शंभर विकेट घेणारा गोलंदाज कोण बनला होता तर बघा कगिसो रबाडा. आठवा प्रश्न आहे, शेतकऱ्यांची गोदाम रसद सुलभ करण्यासाठी ई किसान उपज निधी बघा कोणी सुरू केली आहे तर योग्य उत्तर बघा केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी बघा शेतकऱ्यांची गोदाम रसद सुलभ करण्यासाठी ई किसान उपज निधी ही बघा सुरू केली आहे. तर जगातील सर्वात मोठी बघा गोदाम योजना कोणी सुरू केली आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोदाम योजना सुरू केली आहे, जी बघा जगातील सर्वात मोठी योजना आहे. नववा प्रश्न आहे, नाटोचा बत्तीसावा सदस्य देश खालीलपैकी कोणता बनला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ स्वीडन. स्वीडन हा देश बघा नाटोचा बत्तीसावा सदस्य देश हा बघा बनला आहे. एकतीसावा सदस्य देश कोणता बनला होता तर बघा फिनलंड हा नाटोचा एकतीसावा सदस्य होता आणि आता बत्तीसावा कोण बनला आहे तर स्वीडन हा बनला आहे. तर नाटोचा फुल फॉर्म काय आहे बघा तर North Atlantic Treaty Organization, North Atlantic Treaty Organization असा बघा नाटोचा फुल फॉर्म आहे. याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली तर एकोणीसशे एकोणपन्नास साली याची स्थापना करण्यात आली होती. याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे तर ब्रुसेल्स बेल्जियम, ब्रुसेल्स बेल्जियम या ठिकाणी बघा नाटोचे मुख्यालय आहे. दहावा प्रश्न आहे बघा, नऊ मार्चला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपला कितवा वर्धापन दिन बघा साजरा केला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब अठरावा. अठरावा वर्धापन दिन बघा नऊ मार्च रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने बघा साजरा केला आहे. तर मनसे म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केव्हा झाली होती तर बघा नऊ मार्च नऊ मार्च दोन हजार सहा साली दोन हजार सहा साली बघा याची स्थापना झाली होती. कोणी केली तर बघा राज ठाकरे, राज ठाकरे यांनी बघा मनसेची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत तर राज ठाकरे हे बघा मनसेचे सध्याचे अध्यक्ष आहेत.
अकरावा प्रश्न आहे, गोवंश तस्करीला आळा घालण्यासाठी ऑपरेशन कामधेनू टिंबटिंब पोलिसांनी सुरू केले आहे. तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, जम्मू आणि काश्मीर या बघा केंद्रशासित प्रदेशातील पोलिसांनी बघा ऑपरेशन कामधेनू ऑपरेशन कामधेनू हे बघा सुरू केले आहे. कशासाठी? तर बघा गोवंश तस्करीला आळा घालण्यासाठी. बारावा प्रश्न आहे, मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवशी प्रमुख अतिथी म्हणून खालीलपैकी कोणास आमंत्रित केले आहेत किंवा प्रमुख अतिथी कोण आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, द्रौपदी मुर्मू ह्या बघा मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवशी बघा प्रमुख अतिथी आहेत. तर द्रौपदी मुर्मू कोण आहेत बघा, तर भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत बघा द्रौपदी मुर्मू आणि यांनाच मॉरिशसच्या राष्ट्रीय दिवशी बघा प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित केले आहे. तर भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे किंवा अतिथी कोण होते? तर बघा इमॅन्युएल मॅक्रॉन हे फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत बघा, यांना बघा पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी बघा प्रमुख पाहुणे म्हणून भारताने आमंत्रित केले होते. तेरावा प्रश्न आहे, पी एम नरेंद्र मोदी यांनी बघा ग्रीन चॅम्पियन अवॉर्डने खालीलपैकी कोणास सन्मानित केले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब, पंक्ती पांडे यांना बघा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ग्रीन चॅम्पियन अवॉर्डने बघा सन्मानित केले आहे. तर सर्वश्रेष्ठ रचनाकार पुरस्काराने बघा कोणास प्रदान करण्यात आले? तर जया किशोरी जया किशोरी यांना बघा सर्वश्रेष्ठ रचनाकार या पुरस्काराने बघा सन्मानित केले आहे जया किशोरी यांना. त्यानंतर सर्वश्रेष्ठ कहाणीकाराने कहाणीकार पुरस्काराने बघा कोणास सन्मानित करण्यात आले? तर कीर्तिका गोविंदासामी कीर्तिका गोविंदासामी यांना सर्वश्रेष्ठ कहाणीकार पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पर्याय क आहे मैथिली ठाकूर. तर मैथिली ठाकूर यांना बघा सांस्कृतिक राजदूत ऑफ इयर सांस्कृतिक राजदूत ऑफ इयर याने बघा सन्मानित करण्यात आले आहे मैथिली ठाकूर. ह्या बघा गाय गायन गायन याशी संबंधित आहेत. चौदावा प्रश्न आहे, ए आय केंद्र स्थापित करण्यासाठी कोणत्या राज्याने डब्ल्यू ई एफ सोबत करार केला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, कर्नाटक राज्य सरकारने बघा ए आय केंद्र स्थापित करण्यासाठी डब्ल्यू ई एफ सोबत बघा करार केला आहे. तर कर्नाटकचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर सिद्धरमय्या सिद्धरमय्या बघा कर्नाटक राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे बंगळुरू हे.
त्यानंतरचा पंधरावा प्रश्न आहे, स्लाइसने खालीलपैकी कोणास नवे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क नयनतारा. नयनतारा यांना बघा स्लाइसने नवे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S एफचा स्थापना दिवस बघा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड दहा मार्च. दहा मार्च रोजी बघा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल सी I S F चा स्थापना दिवस बघा साजरा करण्यात येतो. यावर्षीचा हा कितवा असणार आहे? तर पंचावन्नवा पंचावन्नवा स्थापना दिवस असणार आहे. तर याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर बघा एकोणीसशे एकोणसत्तर साली, दहा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर साली बघा सी I S एफची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाची बघा स्थापना करण्यात आली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नवी दिल्ली, नवी दिल्ली या ठिकाणी याचे मुख्यालय आहे. सध्याचे महासंचालक कोण आहे सी I S एफचे? तर नीना सिंह. नीना सिंह हे बघा सध्याचे महासंचालक आहेत. ब्रीदवाक्य काय आहे? तर बघा protection and security, protection and security असे बघा सी I S एफचे ब्रीदवाक्य आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. याची जर पी डी एफ हवी असेल तर टेलिग्रामची लिंक बघा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.